नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्लॉगमध्ये. खूप दिवसांनंतर आज व्लॉग करण्याचा वेळ मिळालेला आहे. तर आज आहे आपल्या भावाचं Omkyaची Engagement. तर आम्ही तिकडे जाणार आहे, बाकीची थोडी तयारी वगैरे करायची आहे, त्यामुळे आम्ही जाणार आहे. पत्या आलेला आहे कोल्हापुरातनं, तर आम्ही दोघं जाणार आहे. बाकीची कामं वगैरे आहेत, सगळं आवरणार आहे. तर चला आज बघूया आपण काय काय करतो. तर आता आम्ही आलो इथं जेवणाचा मसाला बारीक करायला. सगळं इथं ग्रेव्ही वगैरे तयार करून घेऊन जाणार आहे आपण इथं. आपल्यासोबत आपला भाऊ आहे प्रतीक. कसा दिसतोय एकदम हँडसम दिसायला की नाही? काय फरक आहे ओळखा तुम्ही, काय फरक आहे? Handsome handsome boy. <laughs> तर आता इथे हे सगळं करून घेऊन जाणार आहे आम्ही. Omkyaचा आम्हाला 10 फोन येऊन गेल्यात. तर भावाच्या Engagementचं लोकेशन हे आहे. इथे सगळी तयारी चालू आहे.
गाडी घे.
हा.
लावू ना व्यवस्थित आहे का सेंटरला?
काढणार असू दे की, सेंटरला तर दिसायला लागले.
अरे काढतो सेंटर आहे, व्यवस्थित काढतो.
सेंटरला आहे.
हा, काढ काढ, कसं दिसते बघ. ओ येस.
हो येस.
असं आहे होय, मला वाटलं कलर चेंज होतोय का काय.
हा कलर चेंज व्हायला काय जादू आहे.
ते हे बी बघ काय आणि हे बी बघ आता.
अरे माझ्या वेळी गोल्डनच होतं रे, मी गोल्डन
ते हा मग.
A few moments later.
असं आम्ही आवरलेलो आहे.
आमचा बऱ्यापैकी अवतार व्यवस्थित केलेला आहे आम्ही आता.
हा तर Omkyaचा 10 फोन येऊन गेल्यात, सगळ्या मित्रांचे फोन आल्यात. तर आम्ही आज जातो लॉनवरती. चला तर डायरेक्ट आपण भेटू लॉनवरती.
चला.
तर भावाचं Engagement आहे आज. भाऊ कसा नटला एकदम खलाखलास.
आफ्टर सगळ्यात भारी, after
After long time
after
long time मन्याच्या
engagement आहे.
long time.
Vlog मध्ये मी आलेलो आहे.
हा अरे ओकेजन
आफ्टर लॉंग टाइम Engagement आहे का?
ते तर आहेच, फर्स्ट टाइम ए लॉंग टाइम आहे, फर्स्ट टाइम लॉंग टाइम झालो.
बघ की, ओकेजन बघ कसा आहे.
हो, definitely.
After so long time आमच्या Vlog मध्ये आल्याबद्दल धन्यवाद.
आणि आणि अरे, आपल्या Vlog मध्ये अजून एक मेंबर ऍड झाला आहे.
भाई, तुझ्या Vlog मध्ये घेतल्याबद्दल धन्यवाद.
अरे Vlog मध्ये ओळख करून द्या साहेबांची.
हे आमचे खास मित्र अक्षय पटेकरी नेते.
नमस्कार. नेते मंडळी आपले शिक्षक कॉलनीचे सर्वे सर्वा, शिक्षक कॉलनी सर्वे सर्वा, कोरुचीचे सर्वे सर्वा, हे आहेत कोरुचीचे सर्वे सर्वा.
आणि हे बघा, हे कुठे तुम्हाला दिसले नाही याच्या आधी.
हा.
हे आमचा मित्र आम्हाला डावलून बायकोचा हात धरून चाललाय. त्याला काय अर्थ आहे बघा ना मी माग. काय Omkar, how are you feeling?
बोला की. I am feeling very excited.
अरे मोठ्यानं बोल.
Feeling very excited.
बर.
असं म्हण नकोस, हरवलं असं म्हण.
ॲक्च्युली आपला टाइम जो होता नाही, हराकलो आणि एक्सायटेडचा अर्थ एकच पाटील.
हा कुठं?
ते मराठीत बोल रे.
पाटील जरा ठिकाणी जरा सोफिस्टिकेटेड बोलायला लागते.
हा बोल बाय, तू बोल रे, तू गप रे. हा बोल तू.
So I am very excited. त्यानंतर मला सगळ्यात जास्त लागले ती आता वाजले बघा की 8:30 ऑलमोस्ट.
बर बरोबर.
हे बघ,
हा 8:30.
वाजले 8:30.
हा
त्यानंतर एंट्री कधी होणार, बऱ्याच गोष्टी आहेत, त्यामुळे मला लागले त्याचं टेन्शन.
अरे आम्ही आहे की भावा, टेन्शन घेऊ नको.
तुम्ही आहे रे, ते गुरुजी आवरायला नको काय.
मग आवरतात, 9 पर्यंत आवरून टाकू आपण. चल
गुरुजींना मॅनेज करूया आपण. गुरुजी
गुरुजी जरा आवरा फास्टमध्ये, गुरुजी जरा आवरा फास्टमध्ये.
गुरुजी
उठूनच गेला की हो.
साहेब.
साहेब नमस्कार. ओंकार खूप लेट झाला आहे.
बोल बोल.
किती वेळ?
काय करायचं यार, फर्स्ट
जरा वर घे.
टायमिंग आपलं होऊन गेलेलं आहे.
एंट्री.
एंट्री वेंट्री 9:45 वाजले, तरी पण अजून ओंकार आमचा नटून इथंच आहे. वहिनींना आवरायला अजून 15-20 मिनिट लागणार.
अरे यार, माझा काय विषय नाही, 5 मिनिटाची तयारी लागते मला.
मग खूपच वेळ झाला यार. काय शिवता, तुझं काय म्हणणं आहे यावर?
काय नाही तर.
जे झाले ते झाले, खरं आत्ताच इतकं भारी होणार आहे एवढं मला माहित आहे.
भारी व्हायला पाहिजे ना ओंकार.
समाधानकारक उत्तर दिलेलं आहे शिवतेज पडवळ यांनी.
ओंकार वेळ काय झालाय?
ते रज्जूताई आणि त्यांनी चालले, 2 मिनिटं बाहेर म्हणून सांगितले.
ठीक आहे, ठीक आहे.
ओके चला जाऊया आपण.
Yes boss.
सुख कळले कळले, सुख कळले कळले, कळले ना कसे असे सुर जुळले. सुख कळले कळले, सुख कळले.
तर ओमकार फोटोशूटमध्ये बिझी आहे, त्यामुळे आम्ही आता आमच्या जेवणाची सोय करून घेतलेला आहे. पत्या कसं आहे जेवण?
क्वालिटी कटलेट एक नंबर आहे.
एक नंबर. ओमकार कसं आहे जेवण?
एक नंबर. शिवतेजला
शिवतेजला काय सगळं आवडतेच नाच कोळा.
नाथ
अभ्या कसं आहे जेवण?
जेवण थांब सांगतो. मला तू सांग कसा जेवण.
ते घेतलाय काय?
मला तर बघूनच आवडलं.
बघून ना.
पण त्यात जेव की असं काय
उद्या काय विचार करायचा?
तू जेव की.
शिवतेज काय काय म्हणलास जरा कंटिन्यू कर काय तर.
शिवतेज किती वाटे
शिवतेज म्हणतोय तो विषय एवढा महत्वाचा नव्हता, म्हणजे मी असंच कॅज्युअली घेतलेला तो त्यावेळेला.
हा अरे कुठला विषय होता?
शब्द त्याने महत्वाचा वापरायला नाही.
कुठला काय म्हटलं, काय तरी वापरलं, हा निग्लेजिबल एवढा हे नव्हता.
निग्लिजिबल.
शिवतेज please explain.
काय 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 एक्सप्लेन करायचं?
निग्लिजिबल टॉपिक शिवतेज काढत नाही.
काय तर चाललं होतं तुझं इंग्लिश वगैरे?
हे काय विषय, हेच निग्लिजिबल आहे,
विषय काय
Orthodox English, orthodox English you are talking.
हेच निग्लिजिबल आहे रे.
म्हणजे हे जे चालू आहे ते निग्लिजिबल आहे. सॉरी,
हे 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 निग्लिजिबल आहे म्हणतोस तू?
नाही नाही, ते कॅमेऱ्यात कळतंय ते.
खरं शिवतेज ते जाऊ दे आता, ते झाले सगळं व्यवस्थित झाल्यापासून परत भेट गाठ काय झाली काय नाही तुमची?
काय काय
ओमकार नावाचा जाळ.
ओंके कसं आहे?
तर आता वाजल्यात रात्रीचे 12:30, तरी पण आमचा भाऊ काय आवरणा झालाय, त्याचं शूटिंग बिटिंग अजून चालूच आहे. माहीत आहे ना ते जरा माहीतच पाहिजे होतं मला.
माहिती आहे त्याला. हे सगळे जनता गेली आहे इथली. इकडची केटरिंग वाली बी भांडी घेऊन गेलीत.
आणि आमचा भाऊ,
आणि आमचा भाऊ अजून हे बघा अजून काय ऐकना तो.
काय चालू आहे बघा,
आणि विचारलं तर म्हणतो आणि 10 मिनिटं थांबा.
10 मिनिटं नाही 5 मिनिटं म्हणतोय आणि अर्धा तास घेतोय, आणि 5 मिनिटं आणि 5 मिनिटं म्हणत म्हणत 1 तास झाली तर बसलोय. 12:30 वाजून गेले, अजून याचं फोटोशूट चालूच आहे. काय करायचं कळेना झालं. सगळी जण यांच्या दोघांच्या वाडा बघत बसल्यात, यांचं कधी आवरते. अभ्या काय
आब्याचा एक राऊंड झाला जेवणाचा, आता दुसरा राऊंड भूक लागली आता आब्याला,
दुसऱ्या राऊंडची टायमिंग झाली, दुसऱ्या राऊंडचं टायमिंग झाली.
तरी पण ह्यो काय अजून आवरना. आणि आता काय करायला, काय काय म्हणतात त्याला रे, बाईट घ्यायला बाईट.
बाईट बाईट गेला.
बघा आता किती वाजवते आता ह्यो घरला जायला.
तर काल आम्हाला याला खूप लेट झाला, रात्रीचे 2-2:30 वाजले, झोपायला 3 वाजले, त्यामुळं काल काय ब्लॉगचा एंड करू शकलो नाही. तर आज सकाळी 10ला उठलो, आवरलो, आता नाश्त्याला जायचा प्लॅन आहे, त्यामुळं
दुपारचा नाश्ता करणार आम्ही आज.
आता दुपारचा नाश्ता आता आमचा होणार आहे. वाजले किती, 12 वाजले, 12ला आम्ही आता नाश्ता करणार आहे.
12.
साहेबांना आवरायला 2 तास लागतात, त्यामुळे आम्ही 10ला तिथे येऊन बसलेलो आवरून.
चला साहेब काल Engagement च्या हँगओव्हर मधून बाहेर आलेले नाहीत, त्यामुळं
साहेब आवरले 12पर्यंत. हँगओव्हरमधून अजून बाहेर आलेले नाही आहेत साहेब. साहेब बाहेर आला का हो?
येस, ऑलरेडी.
येस येस म्हणत आता फोन घेऊन बसणारच आहे. येस म्हणत, येस येस फोनवरच करणार आहे.
काही नाही, काय नाही, काय नाही.
कालच्या कार्यक्रमाबद्दल तुमचे दोन शब्द मांडावे असं आमची इच्छा.
कालचा कार्यक्रम एकदम मस्त झाला. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज सगळ्यांनी फार त्याच्या मागं मेहनत, कष्ट आणि मॅनेजमेंट केलं, त्यामुळे thank you so much. आणि दोन मित्र आहेत जे या फ्रेममध्ये नाही आहेत, संभ्या आणि तिघं जण, संभ्या, आब्या आणि Omkya, हे तिघांनी पण फार त्याच्यामध्ये म्हणजे मॅनेजमेंटसाठी आणि सगळ्या अरेंजमेंटसाठी कष्ट घेतले.
बर, thank you बिंक्यू काय तर मेसेज केला बाबा, ते कधीपासून?
So thank you so much. अरे काय, मला काल रात्री सगळं झाल्यानंतर,
होय, रात्री 3 वाजता thank you message केलाय. मी घाबरलो, याने रात्री 3 वाजता का thank you message केला.
3 वाजता thank you टाकलाय, मी म्हणलो काय झोपेत मेसेज केलाय काय हो?
<laughs> मी मध्याला म्हणाल तर चलू
नाही नाही, मला काल रात्री घरी आल्यानंतर ना सगळं असं कालचं जे काही झालं ते सगळं आठवलं आणि त्याच्या मागं कोण कोण आहेत, मला एकदम असं टची मुवमेंट होती, त्यासाठी मी सगळ्यांना मेसेज केला. मग तुम्हाला दोघांना पण, त्या आब्या, संभ्या, Omkya सगळ्यांनाच मेसेज केला आणि मला फार भारी वाटलं त्यामुळे.
बर बर, ते सगळं जाऊ दे, पार्टीचं नियोजन तेवढं लावा आपलं.
हो,
कधी करायचं तुम्ही सांगा.
हा जायचं ना?
पार्टी नियोजन करूया की बड्डेची पार्टी पण पेंडिंग आहे अजून.
ओके.
बड्डेची पार्टी पेंडिंग आहे असं तू म्हणलास तर तुझंच पायथन काढायला लागेल.
होय.
बर, चलो.
चला त्याच हां
आणि हा Vlog माझ्यासाठी फार स्पेशल आहे, त्यामुळे तुम्ही मस्त वॉच करा, पूर्ण बघा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.
चलो, बाय बाय.
चला, या ब्लॉगमध्ये एवढंच. लवकरच भेटू नवीन एका ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
आणि इथून पुढे आमची सिरीज सुरू होईल परत व्लॉग्सची.
या आम्ही ट्राय करू नवीन नवीन ब्लॉग बनवण्याचे, जसं वेळ मिळेल तसं, जसं साहेबांना वेळ मिळेल तसं. आता साहेब आमच्या हातातून निसटलेल्या वहिनींचाच अभ्यास साहेबांना दिलेला ऑलरेडी.
होय होय, तरी पण आता बघूया, 6 महिने आहेत अजून.
नाही नाही, आता आणि एक पट्ट्या राहिलेला आहे आमचा ऑफिसर, आमचा जो ऑफिसर, ह्याला तुम्ही आता
आता ह्यो एक गडी येणार आहे. दिवाळीनंतरचा पहिला मुहूर्त ह्याचा असणार आहे.
आधीच्या फ्रेममध्ये आणि आत्ताच्या फ्रेममध्ये काहीतरी फरक आहे, तो काय असेल तो कमेंटमध्ये टाका.
हो, फिक्स फिक्स. आधीच्या प्रेम मध्ये मी ऑफिसर नव्हतो, आता ऑफिसर झालोय रे, एवढाच फरक आहे.
हा, आणि हा तर मोठा फरक आहेच, ते सोडून अजून एक मोठा फरक आहे, जे तुम्हाला ऑब्झर्व झाला असेल तर पाठवा आणि त्याच्यावरती तुमच्या कमेंट पण सांगा.
चलो,
चला, या ब्लॉगमध्ये एवढंच. लवकरच भेटू नवीन एका ब्लॉगमध्ये. बाय, काळजी घ्या.
बाय बाय.